नवीन मोटर वाहन कायदा रद्द करा व आंदोलकांवरील गुन्हे तात्काळ मागे घ्या. भीम प्रतिष्ठान व सांगली जिल्ह्यातील सर्व ड्रायव्हर बांधवांचे जिल्हाधिकारींमार्फत माननीय पंतप्रधान व माननीय गृहमंत्री यांना निवेदन. नवीन मोटर वाहन कायद्यानुसार हिट अँड रन प्रकरणात 7 लाखांचा दंड व 10 वर्ष तुरुंगवासाची शिक्षा करण्यात आलेली तरतूद रद्द करण्यात यावी. या कायद्यासाठी संपूर्ण देशभरामध्ये सुरू असलेल्या आंदोलनातील आंदोलकांवरती दाखल करण्यात आलेले गुन्हे मागे घ्यावे. ड्रायव्हर हा दळणवळणाचा श्वास आहे. कोणताही ड्रायव्हर जाणीवपूर्वक अपघात करत नाही. अचानक घडणाऱ्या घटनेला अपघात असं म्हटलं जातं. मात्र या अपघाताचे खापर ड्रायव्हरच्या माथी फोडण्याचा कायदा केंद्र सरकारने लागू केलेला आहे. हा कायदा तात्काळ रद्द करावा. या कायद्यामुळे ड्रायव्हर बांधवांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. भीतीने ड्रायव्हर ड्रायव्हिंगचे काम सोडत आहेत. यामुळे ट्रान्सपोर्ट व्यवसाय ठप्प होत आहे व शेतकरी व व्यावसायिकांचे मोठे नुकसान होत आहे. असा ड्रायव्हरांवर होणारा अन्यायकारक कायदा रद्द करावा व आंदोलकांवरील गुन्हे मागे घ्यावे. यासाठी माननीय जिल्हाधिकारी सांगली यांच्यामार्फत माननीय पंतप्रधान व माननीय गृहमंत्री यांना निवेदन देण्यात आलं. वरील मागण्या मान्य न झाल्यास येणाऱ्या काळात लोकशाही मार्गाने रस्त्यावर उतरून रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा भीम प्रतिष्ठानच्या वतीनं देण्यात आलाय. यावेळी भीम प्रतिष्ठानचे महाराष्ट्र राज्याचे राज्य उपाध्यक्ष स्वप्नील बाबा खांडेकर, संस्थापक अध्यक्ष चेतन कांबळे, महाराष्ट्र राज्य प्रमुख कविश कांबळे, महाराष्ट्र राज्य सचिव अक्षय माने, जुबेर जमादार, रोहित पारसे, सचिन पारसे, जीवन कांबळे, भारत वाघमारे, मोहसिन मुजावर, आयुब मुजावर व अनेक ड्रायव्हर व पदाधिकारी उपस्थित होते.
नवीन मोटार वाहन कायदा हिट अँड रन मध्ये केंद्र सरकारने अपघातानंतर वाहतुकीच्या चालकास 10 वर्षाचा तुरुंगवास व 7 लाख रुपये दंड अशा पद्धतीचा जो कायदा केलेला आहे, या कायद्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. ड्रायव्हर अथवा चालक हा या देशातील दळणवळणाचा श्वास आहे आणि अपघात हा जाणीवपूर्वक केला जात नाही, तर अचानक घडणाऱ्या घटनेला अपघात असं म्हटलं जातं. आणि या अपघाताचं खापर इथं असणारे केंद्र शासन हे इथं असणाऱ्या या ड्रायव्हरच्या माथी फोडण्याचा यांचा हा डाव मोडून काढला पाहिजे.
या कायद्यामुळे संपूर्ण देशभरामध्ये आंदोलन केली जात आहेत, उग्र आंदोलनं केली जात आहेत, याची पडसाद उमटत आहेत आणि या आंदोलनामध्ये आंदोलकांवरती मोठ्या प्रमाणामध्ये गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. आम्ही भीम प्रतिष्ठानच्या वतीने व सांगली जिल्ह्यातील सर्व ड्रायव्हर बांधवांच्या वतीने माननीय पंतप्रधान व माननीय गृहमंत्री यांना माननीय जिल्हाधिकारी सांगली यांचे मार्फत आज भीम प्रतिष्ठान व सर्व ड्रायव्हर बांधवांच्या वतीने निवेदन देण्यात आलेलं आहे की हा जो कायदा आहे हा कायदा तात्काळ रद्द करावा. या कायद्यामुळे अनेक ड्रायव्हरांच्या मनामध्ये भीती बसलेली आहे आणि यामुळे हे ड्रायव्हर आपले काम सोडत आहेत आणि त्यामुळे ट्रान्सपोर्टचं मोठं नुकसान होत आहे, वाहतूक ठप्प झालेली आहे, इथं असणाऱ्या शेतकरी वर्गाचं मोठं नुकसान झालेलं आहे, व्यावसायिकांचं नुकसान झालेलं आहे. यासाठी हा कायदा तात्काळ रद्द करावा व ज्या आंदोलकांवरती गुन्हे दाखल केलेले आहेत हे गुन्हे तात्काळ माघार घ्यावेत अशी असणारी मागणी निवेदनाद्वारे या ठिकाणी केलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये हा कायदा रद्द न झाल्यास सांगली जिल्ह्यामध्ये भव्य असा रास्ता रोको आंदोलन करू असा इशारा देखील आम्ही निवेदनाच्या माध्यमातून दिलेला आहे. जय भीम, जय शिवराय, जय भारत.
Hirkani News करिता नजीर शेख, मिरज.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.